नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन CGLचं जे नोटिफिकेशन आहे ते आउट झालेलं आहे आणि तुमची जर का अजून केंद्र शासनाचे अधिकारी बनण्याचे स्वप्न जर का पूर्ण झालेले नसेल तर ही जाहिरात स्टाफ सिलेक्शन कमिशन CGLची कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवलची ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झाली मी आता सांगितल्याप्रमाणे आणि एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी आता ही चालून आलेली आहे. तब्बल 14,000 पेक्षा जास्त पदांसाठीची भरती आहे आणि केंद्र शासनाचे अधिकारी होण्याचे तुमचे जे स्वप्न आहे ही जाहिरात मित्रांनो पूर्ण करू शकते. आता ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, हे जे नोटिफिकेशन आउट झालेलं आहे, याच्या म्हणजे हे नोटिफिकेशन आउट झाल्याच्या नंतर कंटिन्यू बोर्डेज करिअर अकॅडमीला जे कॅन्डिडेट्स आहेत, जे स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षांची तयारी करतात, पर्टिक्युलरली CGLची, हे व्हिजिट करतायत, फोन करतायत आणि नवीन बॅच कधी सुरू होणार आहे याची विचारणा करतायत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा जी ही आहे काय आपली जी आपण जी वाट बघताय की बोर्डेज करिअर अकॅडमीची ही जी बॅच आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनची ऑफलाईन बॅच ही कधी सुरू होणार आहे, तर आजचा व्हिडिओ स्टाफ सिलेक्शन कमिशनची CGLची बॅच ही कधी सुरू होणार आहे याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला नीट बघायचा आहे, ऐकायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. केंद्र शासनाचं अधिकारी बनण्याचं तुमचं स्वप्न हा व्हिडिओ नक्की पूर्ण करेल याच्याबद्दल माझ्या तरी मनात काही शंका नाही. बघूयात जी बोर्डेज करिअर अकॅडमीची बॅच सुरू होते आहे ही कधीपासून सुरू होते आहे आणि काय याची वैशिष्ट्य असणार आहे. ठीक आहे, बघूया मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. स्टाफ सिलेक्शन कमिशन CGLची ही जी ऑफलाईन बॅच आहे मित्रांनो कधी सुरू होते बघूया. सगळ्यात आधी तर CGL staff selection commission CGLची परीक्षा नेमकी काय आहे याचा आपण थोडक्यात माहिती घेऊ. याचे संपूर्ण जे नोटिफिकेशन जे आउट झालेलं आहे, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, या जाहिरातीबद्दलचा व्हिडिओ हा बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आहे. तुम्ही जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल आता तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. काय नेमकी ही परीक्षा आहे तर मित्रांनो, CGL staff selection commission CGL exam म्हणजे CGLचा अर्थ आहे कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झाम. आता कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल म्हणजे काय, तर असे कॅन्डिडेट जे ग्रॅज्युएट झालेले आहेत किंवा लास्ट इयर अपियर आहेत, हे नोटिफिकेशन त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. बघूया मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही भारत सरकारच्या म्हणजे केंद्र शासनाचे विविध मंत्रालये जे मिनिस्ट्रीज आहेत वेगवेगळ्या, वेगवेगळे विभाग आणि वेगवेगळ्या कार्यालयामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी या अधिकारी पदावर याची जी आहे ती भरती होणार आहे. कुठे कुठे? तर केंद्र शासनाचे वेगवेगळे मिनिस्ट्रीज, मंत्रालय, विभाग, कार्यालय, बी आणि सी अधिकारी पदावरची भरती आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे 14,000 पेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती आहे. ठीक आहे, बघूयात पुढे. याची पात्रता व वयोमर्यादा काय आहे? तर मित्रांनो, याची पात्रता आणि वयोमर्यादा जी आहे ती मिनिमम 18, मॅक्झिमम 32 वर्ष आहे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे वय जे आहे ते पदांवर डिपेंड आहे मित्रांनो. आणि आरक्षणानुसार म्हणजे कॅटेगरीने जी सूट आहे ती वयामध्ये ही सगळ्यांसाठी लागू असणार आहे. आता महत्त्वाचं ज्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आपण करतो आहोत, तर हे Staff Selection Commission combined graduate लेवलची जी ऑफलाईन बॅच आहे ही कधीपासून सुरू होत आहे? तर मित्रांनो, ही जी बॅच आहे ही 7 जुलै 2025 पासून सुरू होत आहे. आता ही जी बॅच सुरू होते नेमकी कुठे आहे? तर बोर्डेज करिअर अकॅडमीची जी मेन ब्रँच आहे उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर येथे ही बॅच मित्रांनो सुरू होते आहे. याच्यामध्ये तुम्हाला बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये तब्बल 25 वर्षापासून टीचिंग करणारे, ज्यांना प्रचंड अनुभव, दांडगा अनुभव या CGLच्या परीक्षाचा शिकवण्याचा अनुभव आहे, असे सगळे शिक्षक जे आहे यांचं तुम्हाला मार्गदर्शन याच्यामध्ये मिळणार आहे. सोबत सोबत मित्रांनो, पूर्ण अभ्यासक्रम जो आहे हा तुमचा कव्हर करून घेतला जाणार आहे. आणि शिकवतानाची जी पद्धत असणार आहे ती लँग्वेज आपण जी यूज करणार आहोत ती मराठी, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषेमध्ये आपण मित्रांनो हे जे आहे हे सगळं कव्हर करणार आहे. सोबत मित्रांनो साप्ताहिक टेस्ट म्हणजे वीकली क्लास टेस्ट इथे असणार आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला त्या पूर्ण वीकमध्ये म्हणजे सोमवार ते शुक्रवार असं जे आहे तुमचं क्लासरूम टीचिंग होणार आहे. आणि सॅटर्डेला म्हणजे शनिवारी ही त्या सोमवार ते शुक्रवारमध्ये जे जे काही टीचिंग झालेलं आहे त्या टीचिंग वरची जी टेस्ट आहे, वीकली क्लास टेस्ट, साप्ताहिक टेस्ट सिरीज जी आहे ती प्रत्येक वीकमध्ये कंपल्सरी मित्रांनो याच्यामध्ये होणार आहे. आणि याचा उपयोग तुम्हाला त्या त्या टॉपिकवर तुमचं कमांड येण्यासाठी होणार आहे आणि ते नंतर तुमच्या मार्कांमध्ये मित्रांनो ते कन्वर्ट होणार आहे. ठीक आहे, डाऊट सेशन असणार आहे आणि practice papers, number of practice papers तुमच्याकडनं या बॅचमध्ये सॉल्व्ह करून घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढे.
कुठले कुठले विषय शिकवले जाणार आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा आहे जनरल अवेअरनेस, सामान्य ज्ञान हा विषय. त्यानंतर मित्रांनो गणित, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, रेझनिंग बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्रजी भाषा, हे चार विषय प्रामुख्याने शिकवले जाणार आहेत. आणि एकदम बेसिक पासनं मित्रांनो हे सगळं आपण कव्हर करणार आहोत. या रेझनिंगमध्ये व्हर्बल, नॉन व्हर्बल असे दोन पार्ट आहेत, हे सगळे आपण कव्हर मित्रांनो या बॅचच्या अनुषंगानं करणार आहोत. बघूया या बॅचचे फायदे काय काय मित्रांनो होणार आहेत, हे खूप महत्त्वाचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर मी आधीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे केंद्र शासनाचे अधिकारी किंवा केंद्र शासनाची नोकरी मिळवण्यासाठीची टार्गेट बॅच आहे. म्हणजे टार्गेट घेऊनच तुम्हाला शिकवलं जाणार आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत केंद्र शासनाचे अधिकारी झाले पाहिजे, केंद्र शासनाचे नोकरी मिळवण्याचं तुमचं स्वप्न हे यावर्षी पूर्ण झालं पाहिजे. आणि परीक्षेची जी पद्धत आहे, जो पॅटर्न आहे, त्यानुसारच हा पूर्ण अभ्यासक्रम तुमच्याकडनं करून घेतला जाणार आहे. आणि सोबत मित्रांनो बोर्डेस करिअर अकॅडमीचे जे नोट्स आहेत, म्हणजे जे बुक्स आहेत, स्टडी मटेरियल आहे, हे तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही याचे बोर्डेस करिअर अकॅडमीच्या ॲपवर लेक्चर्स आहेत, हे तुम्ही ते लेक्चर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. आणि इकडे जे आहे ते तुम्हाला जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या पद्धतीनं स्ट्रॅटर्जी प्रत्येक वेळेस staff selection commission level change करत असतं त्या परीक्षांची, त्याच्यानुसारच हा सगळा अभ्यासक्रम तुम्हाला शिकवला जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघूयात मित्रांनो. आता याच्यासाठी तुम्हाला नाव नोंदणी कुठे करायची आहे किंवा संपर्क कुठे करायचा आहे, तर बोर्डेस करिअर अकॅडमी ची मित्रांनो जी मुख्य ब्रँच आहे, ती मेन ब्रँच आहे, ती संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला उस्मानपुरा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. इथं तुम्हाला डायरेक्ट येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा हा संपर्क हेल्पलाईन नंबर आहे 9881062048 किंवा 8857881792. इथे तुम्ही मित्रांनो जे आहे कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जे काही बॅचबद्दल जर का तुमच्याकडून तुम्हाला माहिती हवी असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरवर किंवा हेल्पलाईन नंबरवर तुम्ही फोन केले तर तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो बोर्डेस करिअर अकॅडमीची वेबसाईट आहे, इंस्टाग्राम आहे आणि यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे. याला सबस्क्राईब करायला मात्र मित्रांनो विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हे सगळं जे म्हणजे स्टडी मटेरियल आहे याच्यावरही तुम्हाला मित्रांनो अवेलेबल होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये जो राहिला तो हा आहे की याची जी फीस आहे ही नेमकी किती आहे, या बॅचची जी फीस असणार आहे ती किती फीस मित्रांनो असणार आहे हे इकडे जे आहे तर इथे राहून गेलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा सांगून टाकतो. इथे फीस नेमकी किती असणार आहे बघूया. याच्यामध्ये जी फीस आहे मित्रांनो, बॅचची जी फीस आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन CGL ची जी बॅचची जी फीस आहे ती फीस मित्रांनो जी आहे ही टियर 1 आणि टियर 2 या दोघांची फीस ही मित्रांनो असणार आहे. याची जी फीस आहे ती फीस आहे रुपीज 30,000, 30,000 रुपये. ही फीस जर तुम्ही वन टाइम पे करताय, at the time of joining he paid करावी लागते, तर ही फीस होणार आहे मित्रांनो 28,000, 28,000 रुपये. इन्स्टॉलमेंटनी जर का पेड करता आहे तर पहिला इन्स्टॉलमेंट आहे 20,000 रुपीजचा, at the time of joining he fees भरावी लागते. आणि नंतर आहे 10,000 रुपीज, ही फीस जी आहे 10,000 रुपीज ही तुम्हाला 30 डेजच्या नंतर पेड करायला लागते, जॉईन केल्याच्या 30 दिवसाच्या नंतर ही पेड करायला लागते. मग याच्यामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे स्टडी मटेरियल आहे बोर्डेज करिअर अकॅडमीचं, त्याच्यानंतर रोजचं स्टडी मटेरियल आहे ते वेगळं आहे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि मित्रांनो याची जी व्हॅलिडिटी असणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला असं वाटलं की परत आपल्याला ही बॅच करायची आहे तर तुम्ही करू शकता, कारण या बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ती 12 मंथ आहे. परंतु याचा जो सिलेबस आहे, जो ही बॅच जी संपणार आहे ती तुमची जी एक्झाम आहे त्याच्या आधी मित्रांनो ही पूर्ण बॅच संपणार आहे, परंतु ती बॅच तुम्हाला रिपीट करता येणार आहे, कारण त्याची व्हॅलिडिटी मित्रांनो 12 मंथ आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला बोर्डेज करिअर अकॅडमीची ही नवीन बॅच ही तुम्ही जॉईन करून मित्रांनो तुम्ही आपल्या तुमच्या यशासाठी जे आहे ते आमचं सहकार्य तुमच्यासोबत कायम राहणार आहे. आणि केंद्र शासनाच्या नोकरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर बोर्डेज करिअर अकॅडमी हे पहिलं पाऊल आहे, हे विसरायला तुम्ही नक्कीच विसरणार नाही आहे. आणि मित्रांनो ही जी टीम आहे तुम्ही इथे बघत असाल, ही सगळी बोर्डेज करिअर अकॅडमीची टीम तुमच्या सोबत असणार आहे. 7 जुलै तारीख लक्षात ठेवा. आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन CGL ची ही जाहिरात म्हणजे स्वप्न पूर्ण करणार आहे तुमचं केंद्र शासनाचं अधिकारी होण्याचे, लक्षात ठेवा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.